म्हणजे या अंगणवाडीने आम्हाला जगवलं खऱ्या अर्थानं. तिथली सुगडी असेल, तुमची ब्रेड असेल, आणखीन एक आम्ही जास्त आतुरतेनं वाट कायची बघायची माहिती आहे का, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी.
ते बिस्किट यायचे गोल.
ते वेगळे बिस्किट यायचे, पहिल्यांदा खायला भेटले आम्हाला, वेगळीच असायची ते, दुकानात बी भेटायचे नाही ते आम्हाला, वेगळेच भेटायचे.
त्यात काजू ते सगळं राहायचं.
पहिल्यांदा आम्ही खाल्लं ते. आणि ते आल्यावर आम्हाला असं वाटायचं मम्मी पोरांना उगाच वाटती. आमच्या मनात इच्छा असायची ना कुणाला वाटू नये, सगळे घरी ठेवा. ते लहानपण होतं, बालपण होतं, ते लय आवडायची बिस्किट आम्हाला, पण ती ठेवायचीच नाही. लईत लय आमच्या हातावर एक किंवा दोन द्यायची, बाकी सगळं अंगणवाडीत वाटून टाकायची. अशी अवस्था. यातून आम्ही पाच भावंड लहानाचे मोठे होत गेलो. कालांतराने आम्ही आमच्या उद्योगधंद्याला लागलो, कामाला लागलो, गुंतून गेलो. आणि आज पंधरा वर्ष ते वीस वर्ष झालं आम्ही तिची अंगणवाडीच विसरलो, खरंच विसरलो. ती कधी जाते, कधी येते, तिला काय त्रास आहे काय नाही, याच्याकडे आमचं लक्षच नाही. पण कसं रात्री ती म्हणाली की बाबा माझा शेवटचा उद्या दिवस आहे, की असं काहूरून आलं, असं मन भरून आलं, बाबा ते काय लास्ट आहे. बेचाळीस वर्ष एक बाई एका ठिकाणी काम करते आणि त्या एरियातल्या लोकांना प्रेम, माया, ममता लावते, आपुल आपुलकी निर्माण करते. काय जादू आहे. आणि इतके जसं पाण्यावरचा बुडबुडा फुटून जावा तसं चा बेचाळीस वर्ष संपून गेले. एक वेगळं, तिला किती रात्रपासून तिच्या मनात काय चाललंय ही कल्पना करणं पण आता शक्य नाही. रात्री तिला बोलताना कोणतरी जोशी मॅडम आहे, त्यांचा नंबर भेटत नव्हता. चार पाच जागी आम्ही फोन लावला, बऱ्याच जणांना फोन लावून म्हणलं थांब मी फोन लावतो सगळ्यांना, ते नंबर घेऊन शोधू काय तिचं प्रकरण बघूत आपण या ठिकाणी. पण त्यावेळेस तिची बघायची अवस्था अशी होती की तिला काही सुधरत नव्हतं, काही सुधरत नव्हतं. मी काय बोलायले, काय करायले, काहीच नाही. मला राग येऊ लागला, ही अशी काय करायली. तिला एक उदाहरण दिलं की भारताचे पंतप्रधान, त्यांचं वय बघ किती आहे, ते भारत चालवायलेत, तुझं वय काय आहे त्या तुलनेमध्ये, तू अशी घाबरून का चाललीस, व्हायब्रेट का व्हायलीस, लटलट लटलट का हलायलीस या ठिकाणी. हिंमत धर. माणसानं शरीरानं थकलं तर चालते, पण मनानं थकायला नाही पाहिजे. आणि आज तिला एवढाच संदेश मला द्यायचा आहे की तू मनानं कधी थकू नको. इतकी चंचल आहे, इतकी ऍक्टिव्ह आहे, इतकी बोलकी आहे, इतकी नक्कलखोर आहे, माझी नक्कल काढते कधी कधी. बरं मी माझा मूड कसा हेही बघत नाही, बिंदास माझी नक्कल करते. मला राग येतो कधी, अरे माझी नक्कल. ती तशीच असायला पाहिजे, आई ही अशीच असायला पाहिजे. तिच्यातले तिनं गुण कमी करायला नाही पाहिजे, उलट ते आहे ते बालपण वाढवायला पाहिजे, ते आवश्यक आहे. कोणाला काय वाटतं काय देणं घेणं नाही, आपल्याला जगताना आनंद मिळतो ना, बिलकुल जगायला पाहिजे. इथून पुढं आयुष्य मला वाटतं यांनी असंच जगायला पाहिजे. आता अलिसबाईबद्दल सांगायचं म्हणजे मी लहानपणापासून लय त्यांच्या मुलापेक्षाही मी अधिकार लय गाजवला. त्यांच्या लेकरांनी गाजवलं की नाही मला माहीत नाही, एवढं मी दाबून बोलतो. कधी कधी मुद्दाम फोन लावतो, काय तुम अलिसबाई काय घर पे हूँ मैं, स्कूल पे आया, तुम्हारा अधिकारी हूँ.
काही काही शब्द ऐकायसारखे असतात. मी अधिकारी आहे, तुमच्या शाळेत आलो बालविकास केंद्रावरून, तुम्ही कुठं आहात, शाळा कशी काय उघडली नाही? आई आई मी अभि आई, असं होतं बरं. मी लय अधिकार गाजवतो अगदी, म्हणजे मा- माझ्या आईपेक्षा जास्त अधिकार त्यांच्यावर गाजवतो मी या ठिकाणी, आणि मग म्हणतो मीच होतो म्हणून. असं झालंय आमचं बऱ्याचदा या ठिकाणी. असं हे खेळीमेळीचं वातावरण आहे. प्रत्येकाला उतरती कळा येते. आ- जसा जन्म आहे तसा मृत्यू अटळ आहे. जसं कार्याला रुजू होता तुम्ही तसं रिटायरमेंट बी अटळ आहे. त्याला दुःख मानत बसण्यापेक्षा त्यातून काही चांगली संधी मिळते का, या दोघींनी त्याचा विचार करावा. नातू आहेत छानपैकी, त्यांच्यासोबत खेळून राहावं, नवीन काय उद्योग करावं. जसं ती म्हणाली की एकटा माणूस राहू शकत नाही, खरंच राहू शकत नाही, कोणीही असो या जगातला, कुठेतरी गुंता या ठिकाणी, त्यातून प्रॉफिट मिळेल, पैसा मिळेल हा विचार मुळीच करू नका. फक्त छंद म्हणून गुंता, समाजसेवा करा, मित्रमैत्रिणी वाढवा, त्यांच्यासोबत फिरा. काहीच नाही झालं तर घरच्यासोबत नि- बिलकुल भांडणं करा. हां, मुलासोबत भांडणं करायचं, नवऱ्यासोबत भांडणं करायचं, मुलीसोबत भांडणं करायचे, पैसे घ्यायचे आणि जगभर फिरायचे. फिरायला जा, आनंद लुटा या ठिकाणी. मुलाला काय वाटाले मुळीच विचार करू नका, नवऱ्याला काय वाटाले विचार करू नका, पैसे काढून घ्या आणि फिरा बिंदास या ठिकाणी. आयुष्य चांगलं जगा एवढीच अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपतो.